नमस्कार, मी Kirtis recipe. तर आजच्या व्हिडिओमध्ये खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची तर अगदी मी कमी साहित्यामध्ये झटपट बनवून दाखवणार आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग सुरुवात करूया. इथं मी कोथिंबीरची एक गड्डी घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून बारीक कट करून घेतलेली आहे. निवडली, धुतली आणि कोरडी करून मी नंतर बारीक कट करून घेतली आहे. आता आपल्याला कोथिंबीर वडी करण्यासाठी एक वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ लागणार आहे आणि दोन चमचे तीळ लागणार आहेत. त्याच्यामध्ये घालण्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा ओवा लागणार आहे. आणि इथं मी हिरव्या मिरच्या तीन घेतलेल्या आहेत आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कोथिंबीर वडीसाठी लागणारा जो मसाला आहे तर तो आपल्याला सर्वात अगोदर मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरे, ओवा आणि थोडंसं मीठ घालायचं. मिक्सरला त्याचा मसाला छान असा वाटून घ्यायचा. मसाला वाटून घेतलेला आहे. आता इथं एक मी ताट घेतलेला आहे आणि ताटामध्ये जी आपण हिरवीगार ताजी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे, तर ती सुरुवातीला ताटामध्ये घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जो मिक्सरला आपण कोथिंबीर वडी बनवण्यासाठी जो मसाला वाटून घेतलेला आहे तर तो आपल्याला घालायचा आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट तुम्हाला जर घालायचं नसेल, नाही घातलं तरी चालतं, कारण आपलं आपण हिरवी मिरची घातलेली आहे. नंतर याच्यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घालायचं आणि सर्व मसाले कोथिंबीरीला असे मिक्स करून घ्यायचे आहेत, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. असं केल्याने काय होतं, आपण जी कोथिंबीर वडी बनवणार आहोत तर ती एकदम अशी कुरकुरीत बनते आणि तांदळाचं पीठ आपल्याला आपली कोथिंबीर वडी कुरकुरीत बनण्यासाठी सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे तांदळाचं पीठ आहे. तर फक्त दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याने काय होतं, आपली कोथिंबीर जी कोथिंबीर वडी आहे तर ती अगदी कुरकुरीत बनते. आता हे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात बघा, हे कोथिंबीर वडीचं पीठ हे मी मळून घेतलेलं आहे.
जास्त घट्ट पण नकोय आपल्याला हे पीठ आणि जास्त पातळ पण नको. आता पीठ मळून झालं, इकडे गॅस चालू करून कढईमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे पाण्याला आपल्याला दणदणीत अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि तोपर्यंत इकडे बघा एक ट्रे घेतलेला आहे आणि ट्रेला आपल्याला म्हणजे याला तेल पुसून घ्यायचं आहे. तर ब्रशने मी ट्रेला पूर्ण आतल्या बाजूने तेल लावून घेत आहे. म्हणजे आपण जी कोथिंबीर वडी उकडायला ठेवणार आहोत तर ती अजिबात चिटकणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला ट्रेला तेल लावून घ्यायचं आहे. इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि जे आपण पीठ कोथिंबीर वडीचं जे मळून घेतलेलं आहे त्याचा गोळा बनवून घेतला आहे तर तो ट्रेमध्ये असा छान पसरून घ्यायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. आता हे पीठ जास्त पातळ पण असं पसरून घ्यायचं नाही आणि जास्त असं जाड पण नको, जसं मी बनवून म्हणजे या ट्रेमध्ये पसरून घेतलं आहे तेवढंच पाहिजे आहे. आता इथं बघा पीठ छान असं एकदम असं साफ म्हणजे चौकोनी आकाराचं या ट्रेमध्ये पसरून घेतलं आणि वरून मी असं हाताने अलगद असं साफ करून घेतलेलं आहे. वरतून थोडासा तेलाचा हात लावून एकदम असं साफ करून घेतलं आणि इकडं पाण्याला बघा कडकडीत अशी म्हणजे उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये हा ट्रे ठेवायचा आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला जवळपास पंधरा ते सतरा मिनिट ही आपल्याला कोथिंबीर वडीचं जे हे मिश्रण आहे तर ते आपल्याला उकडून घ्यायचं आहे. आता इथं जवळपास सतरा अठरा मिनिट झालेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये झाकण उघडून त्याच्यामध्ये आपल्याला सुरी अशी टोचून बघायची, तर सुरीला अजिबात पीठ चिटकलेलं नाही, याचा अर्थ आपली कोथिंबीर वडी छान ही उकडून झालेली आहे म्हणजे उकडलेली आहे. आता हे जे कोथिंबीर वडीचं जे हे मिश्रण आहे उकडून घेतलेलं तर हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच कट करायला घ्यायचं आहे. आता इथं बघा हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि आता हे आपल्याला काय करायचं, सुरीला थोडंसं तेलात तेल पुसायचं म्हणजे सुरीला लावायचं आणि त्याने आपल्याला तुमच्या आवडीनुसार हे कोथिंबीर वडीचे जे पीस आहेत म्हणजे हे कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही चौकोनी आकाराचे कट करून घेऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकतात लहान मोठ्या आकाराचे. आता इथं बघा मी चौकोनी आकाराची कोथिंबीर वडीचे हे चौकोनी आकाराची अशी वडी कट केलेली आहे. तर पाहू शकतात बघा हे जे आपण कोथिंबीर वडी उकडून घेतलेली आहे तर पाहू शकतात बघा किती जाळीदार आणि एकदम अशी भुसभुशीत झालेली आहे उकडल्यानंतर. तर पाहू शकतात बघा किती सुंदर अशी आणि कलर पण एकदम असा सुरेख आलेला आहे. आता हे जे वड्या आहेत तर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
जर हे कोथिंबीर वडीचं मिश्रण छान जर उकडलं शिजलं तर अजिबात चिटकत नाही. आता इकडं बघा गॅस चालू करायचा आणि आज मी कोथिंबीर वडी ही तुम्हाला तळून नाही दाखवणार, तर मी आज ही कोथिंबीर वडी अगदी म्हणजे लोखंडाच्या तव्यावर फक्त दोन पळी तेलामध्ये मी ही कोथिंबीर वडी तळून दाखवणार आहे. म्हणजे ही आणि एकदम अशी कुरकुरीत क्रिस्पी बनते आणि खायला पण एकदम अशी खमंग बनते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोखंडाच्या तव्यावर भाजणार आहे त्यामुळे तर अधिकच स्वादिष्ट बनणार आहे, म्हणजे जास्तच खमंग लागणार आहे. आता बघा, आणि गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरच आपल्याला ही कोथिंबीर वडी एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे, म्हणजे भाजून घ्यायची आहे. आता दोन पळ्या तेल घातलं, त्याच्यामध्ये एक चमचा तीळ घालायचे आणि जे कोथिंबीर वडीचे जे तुकडे आहेत म्हणजे कोथिंबीर वडी आहे आपण कट केलेली पीसेस, तर ते आपल्याला तव्यावर तेलामध्ये छान असे पसरून घ्यायचे आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला हे सात ते आठ मिनिट हे भाजून घ्यायचे आहेत आणि तीन चार मिनिटांनी हे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. तर आता जवळपास चार मिनिट झालेला आहे आणि आता आपल्याला ही कोथिंबीर वडी पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील एकदम अशी कुरकुरीत भाजते. तर बघा या पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता इथं मी एका साईडने पलटी करून घेतली आणि आता बघा परत एकदा पलटी करून घ्यायची, म्हणजे कसं चोहीकडून ही जी कोथिंबीर वडी आहे ती एकसारखी भाजल्या जाते. तर पाहू शकतात बघा किती एकदम अशी खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी इथं आपली भाजलेली आहे आणि एकदम मंद गॅसवर ही भाजलेली आहे, त्यामुळे अजिबात करपलेली नाही आणि लोखंडी तव्यावर आपण भाजत आहोत त्याच्यामुळे तर गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. तर आहे की नाही रेसिपी सोपी, तर या पद्धतीने नक्कीच एकदा कोथिंबीर वडी बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया अशाच अगदी छानशा आणि अगदी सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.